वर मी स्वतः निवडून आलेली, त्याच्यामुळे ईव्हीएम आणि एक नाही, मी चार वेळा निवडून आले. त्यामुळे ईव्हीएम बद्दल माझं म्हणणं आहे की आणखीन प्रूफ आणि आणखीन चर्चा आमच्याकडूनही अकॅडमिकली आणि त्याचे पुरावे पण थोडे आमच्याकडून ठोस आले पाहिजेत, हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि जे मला येतंय सातत्याने मला फील्डवरनं ते धक्कादायक आहे. त्याच्यामुळे मलाही असं मनात कुठेतरी आता भीती वाटायला लागली आहे की हो रे बाबा, आपण एवढा विश्वास ते ईव्हीएम वर टाकला तर आपलं काही चुकतंय का, अशी एक भावना मनात यायला लागलीच आहे ना. कारण का data speaks louder than words. मी मी कितीही म्हणले तरी data has to logically explain ना.
असे अनेक
शेवटी टेक्नॉलॉजी आहे. बॅलेट पेपरवर व्हावं ही आमची सगळ्यांचीच मागणी आहे. आणि अनेक म्हणजे माझ्या ह्या नाही, मागच्याही इलेक्शन माझी माझी मागणी होतीच. त्याच्यामुळे जर माझं काय म्हणणं आहे की एवढं तुम्हाला गणगणित यश मिळतच आहे तर मग बॅलेट काय आणि ईव्हीएम काय? तुम्हाला बॅलेटवर घ्यायला जर मागणी असेल तर काय अडचण आहे बॅलेटवर घ्यायला?
ताई, आता जे आकडे.
मी तर खरं आज काँग्रेसच्या माझ्या अनेक सहकाऱ्यांची आज दिल्लीतही माझी सकाळी भेट झाली. मी सगळ्यांना विनंती केली की एक इंडिया अलायन्स आणि ज्याचा कुणाचा ईव्हीएमवर ज्या काही सूचना असेल त्याचा आम्ही एक पूर्ण दिवसाचे आमचे अनुभव, ह्याचा एक पूर्ण दिवसाचा वर्कशॉप आणि डेटा कलेक्शन करावं. सगळ्यांनी एकत्र यावं, दिवसभर बसावं, डेटाचे आमचे अनुभव, हरियाणाचे अनुभव, या सगळ्यावर एक सविस्तर चर्चा व्हावी आणि मग सरकारकडे आम्ही एक मांडावं की बाबा सरकार किंवा इलेक्शन कमिशनकडे जाऊन की बाबा असे असे one two three four five असे आमचे काही प्रश्न आहेत, हे खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये या गोष्टी झाल्याच पाहिजेत. नाही तर असं जर समजा म्हणजे आपण एक मिनिट समजून चालूया की आम्ही म्हणतोय ते शंभर टक्के बरोबर आहे, तर मग असं जर असेल किंवा त्याच्यात पन्नास टक्केही जर प्रश्नचिन्ह असेल तर मग या देशात कधीच विरोधी पक्षातल्या काही म्हणजे आमचं सरकार हे कधीच बदलणार नाही आणि हे योग्य नाही. नाही एका सशक्त लोकशाहीसाठी ते योग्य नाही. माझं म्हणणं आहे कॉपी करून पास करण्यात काय मजा आहे, हरकत नाही. आणि मी म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे जे मी वारंवार सगळ्यांना मनमोकळेपणे सांगते, आम्ही हरलो याचं दुःख नाही, शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकांनी जो निर्णय घेतला तो आम्ही मान्य केलाच पाहिजे आणि तो मी पूर्णपणे मान्य करते की ठीक आहे आमचं सरकार आलं नाही हे मला पूर्णपणे मान्य आहे, पण ज्या पद्धतीने आमच्या सीट कमी झाल्या चारच महिन्यात अशी काय क्रांती घडली आणि फील्डवर तुम्ही सगळे फिरत होता, आम्ही सगळे फिरत होतो, म्हणजे असं नाहीये ना की तुमचं काहीतरी वेगळं मत होतं, माझं काहीतरी वेगळं मत आहे, फील्डवर आपण सगळे होतो आणि आमचे इतके कमी येणं जेव्हा म्हणजे जेवढ्या आम्ही हिशोबाला आमचाच हिशोब धरा.